दुःखाना हानिः तस्य उपजायते. परिणाम प्रसन्न चेतसु बुद्धिं पर्यवतिष्ठते. काला मिळाला, प्रसाद मिळाला हे ओळखायचं कशावरनं? ह्या तीन प्रकारच्या गोष्टी आपल्या जीवनात दिसल्या की समजायचं काला मिळाला. काय मिळतं काल्याने? प्रसादे सर्व दुःखाना, जीवनातल्या अशेषही दुःखांचा नाश होतो, दुःख संपूर्ण जातं. जर काला मिळाला असेल तर जीवनातली सगळी दुःख संपली पाहिजे. आपण आपल्याला विचारून पहा. विठ्ठल, काल्यानं होतं काय? प्रसन्न चेतसो, चित्ताला प्रसन्नता प्राप्त होते. आणि तीन, काल्यानं मिळतं काय? महाराज, काल्याने बुद्धिम परिवतिष्ठते, बुद्धी स्वरूपाच्या ठिकाणी जाऊन स्थिर होते. साधं बोलतोय खूप. या तीनही प्रकारची लक्षणं आपल्या जीवनामध्ये आली असतील तर म्हणा आम्हाला काला मिळालाय, नाहीतर कबूल करा आम्हाला दही मिळाली. विठ्ठल, काला दुर्लभच आहे. का दुर्लभ आहे? कारण आतापर्यंत आम्हाला जे काही मिळालेलं आहे ना ते आम्हाला वरवरच मिळाले, आम्हाला दही नाही मिळाले, आम्हाला प्रसाद मिळाला नाही. का ओळखायचं, कसं ओळखायचं? म्हणजे पहिलं कारण आहे आमच्या जीवनातली सगळी दुःख संपूर्ण जावी, मग मान्य करता येईल आम्हाला काला मिळाला, पण हा इतका दुर्लभ आहे, मिळत नाही. दुःख संपली का? संपली संपली नाही बुवा. माणसाला स्वप्न जरी पडली तरी सुखाची पडत नाही, दुःखाची पडतात. कांद्याचा बाजार पडला तर सुखाची स्वप्न सुद्धा पडत नाहीत महाराज. हे बघा, जीवाचा स्वभाव आहे, मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे. आणि कोणाला वाटत नाही मला दुःख व्हावं, पण दुःख पाठ सोडत नाही तितकंच खरं. आणि काल्याचा परिणाम म्हणून जर विचार करायचा असेल तर जीवनातली दुःख जातात, दुःखाचा समूळ नाश होतो. आणि सांगो हे सगळं त्रैलोक्य आनंदाचं होतं. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता. आणि प्रसाद, आणि हे प्रसादातून जन्माला आले बरं का हे बोलणं. नाथ महाराजांच्या मुखात ही अक्षर आली कधी माहितीये? जेव्हा मलंग वेशामध्ये भगवान दत्तात्रयांचं जनार्दन स्वामींनी दर्शन करून दिलं, त्या चार कुत्र्यांचं दूध काढलं, झोळीतल्या चार भाकरीचे तुकडे त्याच्यात कालवले आणि जो प्रसाद एकनाथ महाराजांच्या मुखात भरवला ना, त्यानंतर एकनाथ महाराजांच्या मुखात आलेले शब्द ते अवघेची त्रैलोक्य आनंद प्रसादाचे. कशा करता जीवनातल्या दुःखांचा नाश होत नाही याचा अर्थच असा आहे, आतापर्यंत जे मिळालं ते मिळालं, दहीलाही मिळाले, मिळाला काला नाही. विठ्ठल, काल्यानं होतं काय? महाराज म्हटले प्रसन्न चेतसू, चित्त प्रसन्न होत. माणसं प्रसन्न चित्ताची नाही का? काही काही माणसं अशी स्वस्तेवाला भेटल्यावर परत भेटायला वाटत नाही.